आज आम्ही चाललो गड्या शिरसाळा मारुती. एवढ्यात भेटले आमचे दोन शूटर. चला.
चला चला चला.
बसलो आता गाडीवर, अडून निघलो की डायरेक्ट आता शिरसाळा. 0 मिनिटात दिसीन तुम्हाला. 120 300 स्पीडनं आलो डायरेक्ट बस स्टँडवर. हे पाहू शकता आपलं बस स्टँड. आणि मग काय, शेंब्याचा बस स्टँड पार करून सीधा आलो आम्ही डायरेक्ट 120 300 स्पीडनं डायरेक्ट 0 मिनिटात पुलावर. गाडी. मित्रांनो, हा जो पूल तुम्हाला दिसत आहे हा आहे आपल्या शेंब्याचा अहिल्याबाई होळकर पूल. डायरेक्ट आलो उडी शेंब्याच्या पेट्रोल पंपावर. पेट्रोल पंपावर टाकला डायरेक्ट 500चं पेट्रोल, टाकी फुल. आणि गाडीत पेट्रोल टाकल्यावर 120 300 स्पीडनं आम्ही निघलो डायरेक्ट शिरसाळा मारुती बोदवड रस्त्याने. त्याच्यानंतर एका ठिकाणी टायरमध्ये हवा भरल्यानंतर आम्ही निघलो शिरसाळा. आणि रस्त्यानं संध्याकाळचा नजारा असा नजारा होता की नाही भो सनसेटचा, तुम्हाला काय सांगा हो. मग त्याच्या बाद घुसलो आम्ही सीधे डायरेक्ट पुलाखालून रस्त्याने, कारण की तिकडून रस्ता वरून बंद असल्यामुळे खालून आता पुलाखालून रस्ता चालू केलेला आहे. तो मित्रांनो बघू शकता तुम्ही कसा सुंदर असा असं वाटत जाय की सीधा अमेरिकेमधला फील येत होता भाऊ. आता काय सांगा तुम्हाला. माझ्या हातात मोबाईल चालू होता आहे, दोन लहान लेकरं तर काही पाहत होते भाऊ माझ्याकडे. त्याला वाटलं का मास व्हिडिओ काढते का बाप्पा, पण मी बी त्याचा व्हिडिओ काढला बरं. आणि असे गजब लाजवाब नजारे बघता बघता आम्ही पोहोचलो डायरेक्ट शिरसाळ्यामध्ये.
जमा झाली वाटते.
त्याच्यानंतर पोचलो आम्ही शिरसाळ्यामध्ये. तेव्हा तिथे एवढी गर्दी होती मित्रांनो की भयानक, कारण की शनिवारचा दिवस होता आणि शनिवारी तिथे मित्रांनो एवढी गर्दी असते की तुम्हाला सांगू पण शकत नाही. त्यानंतर तिथे एका ताई जोडून आम्ही घेतले बजरंगबलीसाठी पुष्पहार. त्यानंतर शिरसाळा मारुती संस्थानमध्ये आम्ही केला प्रवेशद्वार. शिरसाळा बघू शकता तुम्ही, जय श्रीराम. हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. त्यानंतर तिथे गेल्यावर मंदिरात मित्रांनो एवढी मोठी भाविक भक्तांची गर्दी तिथं आम्हाला दिसली, बघू शकता तुम्ही. तसेच तुम्हाला बाहेरून दर्शन करून दाखवतो मित्रांनो, बघू शकता तुम्ही. जय श्रीराम. त्याच्यानंतर आम्ही लागलो बारीमध्ये. त्याच्यानंतर बजरंगबलीचे दर्शन घेऊन घेतले मित्रांनो, आणि तुम्ही पण इथूनच दर्शन घेऊन घ्या. जय श्रीराम, जय जय श्रीराम. दर्शन घ्या रे.
अरे वा.
तेथील दर्शन घेतल्यानंतर आम्ही गेलो महादेवाचे दर्शन घेण्यासाठी. महादेव महादेव.
हर हर महादेव. त्यानंतर मंडळी, आमचे एक नंबर दर्शन झाल्यावर आम्ही तिथे 5-10 मिनिटे बसलो आणि त्यानंतर वाजले होते 8. तर आम्हाला जायचं होतं मित्रांनो 60-70 किलोमीटर शेंबा येथे दूर. त्यानंतर परत एकदा दर्शन घेऊन आम्ही निघलो घराकडे. तर नक्कीच व्हिजिट मारा मित्रांनो शिरसाळा मारोती बोदवड संस्थान येथे, एक नंबर संस्थान आहे. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. तोपर्यंत राम राम, जय श्रीराम. चला तर मंडळी, आपण जाणार आहे आता 120-300 स्पीडने घराकडे. तर मित्रांनो चला भेटू अशाच काही नवीन माहितीसोबत आणि अनोळख्या ठिकाणासोबत. आपण विचार पाहिजे ना आलतो आपण.